हा, आता आपल्याला काय शिकायचं आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आपल्या
एक, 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 दोन, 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 एक, एक, दोन, दोन, तीन, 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 एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, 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 एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, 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 एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, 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 एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, दहा, सात, सात, एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, आठ, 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 एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, नऊ, नऊ, एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, आठ, नऊ, 10.
6,
एक, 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 दोन, दोन, एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, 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 एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात, सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 10.
Very good. या ठिकाणी आपण काय केली आहे? गणन क्रिया. कोणती क्रिया केली आहे? क्रिया. म्हणजे काय केलं आपण? मोजलं. ते काय मोजलं? सगळे ते गोल मोजलेत आपण आणि त्याच्यानंतर अंकाकडे पण तो बरोबर लक्ष दिलं, म्हणजे कोणता अंक येतो ते आपल्या लक्षात येतं. 1 नंबरला कोणता अंक येतो, 2 नंबरला कोणता येतो, 3 नंबरला कोणता येतो, 4 नंबरला कोणता अंक येतो, 5 नंबरला, 6 नंबरला, 7 नंबरला, 8 नंबरला, 9 नंबरला आणि 10 नंबरला. असे आपण 10 अंक आहेत या ठिकाणी शिकलो. कोणता कोणता अंक शिकलो आपण?
एक,
हां, 1, पुढे,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
पुढे, Very good. आपण या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अंक शिकलो. परंतु आपल्याला त्याचा आकार लक्षात आला. कोणाला 1 म्हणतात, कोणाला 2 म्हणतात, कोणाला 3 म्हणतात. आता आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. काय लावायच्या आहे? आता बघूया इकडे बाजूला पण या ठिकाणी तुम्हाला अंक दिलेले आहे. मग मी तुम्हाला प्रत्येकाला सांगेल की सारख्या अंकाची आपल्याला जोडी लावायची आहे आणि ती पण मोजून लावायची आहे बरं का. पहिले तो अंक मोजायचा आहे, त्याच्यानंतर त्या अंकाच्या पुढं त्याच्यासारखा दिसणारा अंक जोडायचा. हां, हॅलो डिंपल दीदी, इकडे बघ. तुला मी आता कोणता अंक सांगणार आहे, तो अंक तू मोजायचा आहे आणि तसा अंक शोधायचा आहे. तू 7 नंबरचा अंक शोध. 7 आहे का याच्यामध्ये? बघ बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
हां, कोणता आहे 7? हां, त्याच्यासारखा अंक कोणता इकडे बाजूच्या रांगेत बघ बरं, कुठं आहे का तो? शोध बरं. सेम सारखा दिसणारा त्याच्या बाजूला ठेवायचा आहे तो. बरोबर आहे का रे? Very good. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. आता याच्यानंतर मी लोकेश दादाला सांगणार आहे. लोकेश दादा, तू बघ बरं, 9 नंबरचा अंक 9 कुठे आहे बरं? मोज बरं.
1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9. मी 9 सांगितला, बरोबर? किती सांगितला? हां, याच्यासारखा अंक आहे का इकडे कुठं? बघ बरं, शोध बरं, शोध बरं, कुठं आहे? आहे का? कुठं आहे? हां, व्हेरी गुड. ठेव त्याच्या बाजूला. हां, कोणता अंक होता तो? कोणता अंक होता? कोणता अंक होता? 9 अंक होता, बरोबर आहे? हां, मग 9 अंक होता. चला आता याच्यानंतर अरे रुमा दिदी, आता याच्यात अंक शोध बरं. मी सांगतो तुला 5. बघ बरं, 5 अंक आहे का? मोज पहिले, मोज.
1, 2, 3, 4, 5.
हां, कोणता आहे 5? हां, त्याच्यासारखा आहे का कोणता 5? बघ बरं, तिथं आहे का शेजारच्या याच्यामध्ये 5 आहे का सारखा? व्हेरी गुड, बरोबर. आता याच्यानंतर जय दादा, मी जय दादा सांगणार आहे. जय दादा, 8 कुठे आहे बरं? 8 मोज पहिले.
1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6, 7, 7, 8.
मी 8 सांगितला होता ना, मग त्याच्यासारखा 8 कोणता आहे बरं? बघ बरं याच्या ज्याच्या रांगेत बघ बरं, आहे का 8? व्हेरी गुड. लाव बरं त्याची जोडी. टाळ्या वाजवा त्यासाठी. व्हेरी गुड. मयूर दादा, तू 6, 6 कुठे आहे बरं? बघतो बरं, 6 आहे का इथं?
1, 2, 3, 4, 5, 7.
6, 6 आहे बघा, 6 आहे. कुठे आहे बरं? हा 6, 6. त्याच्यासारखा कोणता दिसतो बरं? बघतो बरं, आहे का रे इथं कुठं 6? तो आहे का 6 रे? नाही, चुकला. कोणता आहे बरं 6? हा आहे का रे तो? सारखा दिसतो का? हा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. अरे आपण सारखे अंक शोधू शकतो, लावू शकतो. आता याच्यानंतर लोकेश दादा, 3 कुठे आहे? 3.
1, 2, 3.
हां, 3, 3 कुठे आहे बरं? 3ची जोडी लाव. आहे का याच्यामध्ये? आहे का वेगळा अंक? तोच आहे का 3 नक्की? व्हेरी गुड. टाळ्या वाजवा बरं त्यासाठी. व्हेरी गुड, व्हेरी गुड. वा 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 वा, छान छान. अशा प्रकारे आज आपण काय शिकलो? अंक शिकलो. काय शिकलो? Very good.